ओबीसी आरक्षण टिकवण्यासाठी छगन भुजबळांनी एल्गार पुकारलाय. Chhagan Bhujbal हे हैदराबाद गॅझेट विरोधात कोर्टात जाणार आहेत. या जी आर संदर्भात छगन भुजबळांनी मुख्यमंत्री devendra fadnavis आंना पत्र लिहिलंय. तसंच जी आर मागे घेण्याची विनंती देखील भुजबळांनी केली आहे. बघूया.
जी आर जो आहे तो काढला, त्या एज्युटेशनमुळे त्या प्रचंड दबावाखाली तुम्ही तो काढलेला आहे.
ए मला वाटतं असं कुठलाही दबाव शासनावर नव्हता. याचा विचार विनिमय केल्यानंतरच आपण तो निर्णय केला आहे.
एक तर ते तुम्ही विड्रॉ कराल, कॅन्सल कराल तो जी आर दोन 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 नऊ पंचवीसचा आहे तो.
नाही, आता काही निर्णय शासन निर्णय मागे घेण्याची आवश्यकता नाही आहे.
राज्य सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू केल्यानंतर Chhagan Bhujbal ओबीसींच्या न्याय हक्कासाठी मैदानात उतरले आहेत. राज्य सरकारनं काढलेल्या जी आर संदर्भात भुजबळांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पत्र लिहित चर्चा केली आहे. एवढंच नव्हे तर राज्य सरकारनं हा जी आर दबावाखाली काढल्याचा आरोप देखील भुजबळांकडून करण्यात आलाय. दरम्यान भुजबळांचे आरोप मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी फेटाळले.
हे सगळं तुम्ही दोन नऊचा हा जो जी आर जो आहे तो काढला, तो प्रचंड दबावाखाली जे एज्युटेशन सुरू होतं त्या एज्युटेशनमुळे त्या प्रचंड दबावाखाली तुम्ही तो काढलेला आहे. आणि मग ओबीसीची एक कमिटी जी निर्माण झाली त्याच्याशी सुद्धा काही चर्चा काही काय झालेली नाही. आणि त्याचे जे सजेशन आणि ऑब्जेक्शन मागवायला पाहिजेत ते सुद्धा तुम्ही काही मागवलेले नाहीत.
ए मला वाटतं असं कुठलाही दबाव शासनावर नव्हता. अतिशय विचारांती आमच्या उपसमितीने तीन चार बैठका घेऊन याचा विचार विनिमय केल्यानंतरच आपण तो निर्णय केला आहे. म्हणून मागे मी काही काही दिवसापूर्वी मी माननीय भुजबळ साहेब आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना मी विनंती केली आहे की एकदा आपण त्या संदर्भात एकदा मी त्यांच्याकडे जाऊन बसणार आहे, चर्चा करणार आहे की याच्यात वास्तव काय आहे. बऱ्याच वेळा ऐक्यू माहितीवरही काही मतं तयार होतात, परंतु आम्हाला वाटतं की आमच्या समितीला असं वाटतं की निश्चितपणे आम्ही त्यांचा गैरसमज दूर करू शकतो.
मराठा आरक्षणाच्या जी आरला ओबीसी नेत्यांनी कडाडून विरोध केलाय. आरक्षणाच्या जी आरमुळे ओबीसी समाजावर अन्याय झाल्याची भावना ओबीसी नेत्यांमध्ये आहे. त्यामुळे एकतर हा जी आर मागे घ्या, अन्यथा त्यात बदल करण्यात यावा अशी मागणी छगन भुजबळांनी केली आहे. मात्र जी आर मागे घेण्यात येणार नसल्याची रोखठोक भूमिका विखे पाटलांनी घेतली आहे.
एक तर ते तुम्ही विड्रॉ कराल, कॅन्सल कराल तो जी आर जो दोन हजार नऊ दोन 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 नऊ पंचवीसचा आहे तो.
किंवा त्याच्यामध्ये काही सुधारणा, माहिती रिमूव्हिंग, काही त्याच्यामधले जे ॲम्बिग्युटीज आहेत, ज्या काही संभ्रम निर्माण करणाऱ्या गोष्टी आहेत त्या दूर करून त्याच्यामध्ये आणखीन व्यवस्थित त्याच्यामध्ये काही जर ॲडिशन्स करायचे असतील, काही डिलिशन्स असतील, काही ॲडिशन काही टाकायचं असेल, काही काढायचं असेल, त्यातून काही शब्द नीट करायचा असेल, ते तुम्ही ताबडतोब करावं.
नाही, आता काही निर्णय शासन निर्णय मागे घेण्याची आवश्यकता नाही आहे, पण तसं चर्चेमधून मी म्हटल्याप्रमाणे त्यांचा काही त्याबद्दल काही दुराग्रह असेल तर निश्चितपणे त्याच्यावर चर्चा होऊ शकते. त्यामुळे मी मागे म्हटलं की we are open to all suggestions. असं काही फार आम्ही वॉटर टाईट कंपार्टमेंटसारखी सिच्युएशन नाही की आता आम्ही डावीकडे जाणार नाही, उजवीकडे जाणार नाही. शेवटी राज्याची जी सामाजिक ऐक्य जे आहे हे आपल्याला कायम टिकवायचं आहे. त्या दृष्टीने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय याच्यामध्ये बारकाईने लक्ष घालून कुठेही सामाजिक ते निर्माण होणार नाही म्हणून आता ओबीसीच्या प्रश्नासाठी उपसमिती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी गठीत केलेली आहे.
मराठा आरक्षणाविरोधात ओबीसी नेते रस्त्यावरची आणि न्यायालयीन लढाई करणार आहेत. छगन भुजबळांनी जी आर विरोधात कोर्टात जाण्याचा इशारा दिलाय. दरम्यान त्यापूर्वी त्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पत्र लिहिलंय. या पत्राचा न्यायालयात दाखला देणार असल्याचंही भुजबळ यांनी म्हटलंय.
फुले समता परिषदेच्या वतीनं मी मुख्यमंत्र्यांना एक आठ पाणी जे आहे पत्र लिहिलेलं आहे. काय काय जे आहेत कायदेशीर मुद्दे जे आहेत आम्ही त्याच्यात सगळे मांडलेले आहेत. हे जे आहे ही एक एक स्टेप्स आहे आमची किंवा ठीक आहे, आम्ही सरकारला सुद्धा अप्रोच झालेलो आहोत, हे आम्हाला कोर्टात सुद्धा मग ते सांगता येणार आहे की या सगळ्या गोष्टी आम्ही सरकारच्या निदर्शनास आणलेल्या आहेत. त्यासाठी जे आहे आम्ही मुख्यमंत्र्यांनाही दिलं. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा अतिशय काळजीपूर्वक ते वाचलं इथेच कॅबिनेट सुरू व्हायच्या अगोदरच, आणि त्याच्यावर बरंच मोठं काहीतरी त्या लिहिलेलं आहे.
भुजबळ साहेबांनी न्यायालयात गेला तर त्यांचा तो अधिकार आहे, परंतु मंत्रिमंडळ उपसमिती जी माझ्या अध्यक्षतेखाली आहे त्या उपसमितीमध्ये भुजबळ साहेबांचं काय म्हणणं आहे हे आम्ही सर्व ऐकून घेणार आहोत, मी ऐकून घेणार आहे आणि मग त्यांच्या मनात काय शंका आहे त्याच्यावर चर्चा करणार आहे.
समजून सांगितलं जाईल तुमच्याकडनं?
नाही, त्यांचं काय म्हणणं आहे भुजबळ साहेबांचं त्यावर आधी चर्चा करू.
जी आर मधील मराठा समाज या शब्दावर छगन भुजबळ यांनी आक्षेप घेतलाय. जी आर मुळे ओबीसी समाजाच्या हक्काच्या आरक्षणावर गदा येणार असल्याची खंतही भुजबळांनी व्यक्त केली आहे. तर हैदराबाद गॅझेटमुळे ओबीसी समाजावर अन्याय होणार नसल्याचं विधान उदय सामंत यांनी केलंय.
मराठा समाज असं त्यात म्हटलेलं आहे, त्याच्यावर आमचं ऑब्जेक्शन आहे.
Community use instead of O B C. नाही त्यांनी ओबीसी म्हणायला पाहिजे होतं किंवा कुणबी म्हणायला पाहिजे होतं किंवा मराठा कुणबी म्हणायला पाहिजे होतं किंवा कुणबी मराठी मरा-, मराठा म्हणायला पाहिजे. हे काही न म्हणता तुम्ही डायरेक्ट मराठा कम-, कम-, कम्युनिटी, मराठा समाज हा शब्द वापरला. The fact that Kunbi and Maratha are two different caste, दोन्ही वेगवेगळे समाज आहेत.
या संदर्भामध्ये राज्याचे प्रमुख आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ओबीसीबद्दलची त्यांची भूमिका म्हणजे शासनाची भूमिकाही स्पष्ट केलेली आहे. माननीय उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांनी पक्षाची आणि शासनाची भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्याच्यामुळे मराठी समाज मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटियर देत असताना कुठेही ओबीसी समाजाचं आरक्षण कमी होऊ नये किंवा ओबीसी समाजाला त्रास होऊ नये अशी भूमिका Mahayuti च्या सरकारची आहे.
मराठा आरक्षणाविरोधात ओबीसी नेत्यांनी एल्गार पुकारलाय. त्यामुळे जरांगे पाटील देखील अस्वस्थ झालेत. ते वारंवार सरकारला इशारा देत आहेत. मराठा समाजाला आरक्षण न मिळाल्यास आम्ही मुंबईचा भाजीपाला बंद करणार असल्याचा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय. तर जी आर निघाल्यानंतर अंमलबजावणीला वेळ लागत असल्याचं विखे पाटलांकडून स्पष्ट करण्यात आलंय.
मग आम्ही चूक झाली तरी आम्ही आमची दुरुस्त करू आणि बरोबर असलं तरी आमचं आणि चुकलं तरी आमचं. तुला काही घेणं आहे का? तू मस्त हुशार आहे, तुला इंग्लिश वाचित येते, तुला कायदा वाचित येतो, पण तो अर्धा टक्का बी आरक्षण नाही दिलं. आम्ही तीन कोटी आरक्षणात घातलं आतापर्यंत आणि पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा पण घातला. तर आता आंदोलन करायची गरज नाही, उपोषण करायची गरज नाही. यांना भाजी नाही द्यायची, पाला नाही द्यायचा, दूध नाही द्यायचं. मुंबईत तिथंच वाळू खा म्हणा तुम्ही.
जरांगे पाटलांना आपल्या माध्यमातून एवढीच मला विनंती आणि आवाहन करायचं आहे. आता एक उपसमिती स्थापन झाली, त्याच्यावर चर्चा झाली, आपल्या झालेल्या निर्णयामध्ये गॅजेटरचे जी आर निघालेत. आता अंमलबजावणी प्रक्रियेमध्ये जी काही व्यवस्था जिल्हा जिल्हा पातळीवर, विभागीय पातळीवर जी करावी लागते, तर त्याला जो काही कालावधी लागणार तो लाग थोडा लागतोय, पण तरी आमचा प्रयत्न आहे की अधिक त्याला गती देऊन एक कालबद्ध पद्धतीने या सगळ्या याची अंमलबजावणी व्हावी असा आमचा प्रयत्न आहे.
Chhagan Bhujbal ओबीसी आरक्षण टिकवण्यासाठी न्यायालयीन लढाई लढणार आहेत. विजय वडेट्टीवारांनी मोर्चाची हाक दिली असून ते रस्त्यावरची लढाई लढणार आहेत. तर ओबीसी नेते लक्ष्मण हाके देखील ओबीसींच्या न्याय हक्कासाठी मैदानात उतरले आहेत. त्यामुळे सरकारपुढे मराठा आरक्षणाचा जी आर टिकवण्याचं एक मोठं आव्हान असणार आहे. तर दुसरीकडे ओबीसी नेते कोर्टात जाणार असल्यामुळे ओबीसी विरुद्ध मराठा असं राजकीय द्वंद्व या निमित्तानं पुन्हा एकदा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.